जवळजवळ आज तागायत बॉक्साईडचे 150 ट्रक तिथनं माल नेलेला आहे, पण आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या आल्या. म्हणजे फॉरेस्टच्या लोकांना जीवे मारण्याच्या सुद्धा धमक्या दिल्या जातात. म्हणजे किती प्रकारचं राधानगरी तालुक्यात असा कधीच प्रकार झाला नाही. वृक्षतोडीची किंमत किती दाखवल्या? 35 लाख आणि ऍक्च्युली किंमत आहे 2.5 कोटी.
राधानगरी अभयारण्य क्षेत्राशेजारी बॉक्साईट उत्खनन आणि औषधी वनस्पती तस्करींचा धुमाकूळ, शिवसेनेचा शंखनाद आंदोलनाचा इशारा. राधानगरी तालुक्यातील जैवविविधतेने नटलेल्या अभयारण्य क्षेत्राच्या शेजारीच गेल्या काही महिन्यापासून बेकायदेशीर बॉक्साईट उत्खनन आणि दुर्मिळ औषधी वनस्पतींची तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचा गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. महसूल आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोपही उपजिल्हा प्रमुख सुरेश चौगुले यांनी केला. राधानगरी तालुक्यातील अवैध बॉक्साईट उत्खनन, औषधी वनस्पती तस्करी आणि खैर वनस्पतींची तस्करी याचबरोबर अवैध व्यवसायाबाबत तहसीलदार कार्यालयात तहसीलदार अनिता देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख सुनील शिंत्रे, अवैध बॉक्साईट उत्खनन आणि औषधी वनस्पतींची मोठ्या प्रमाणात तस्करी होत असून महसूल आणि वन विभाग याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करण्यात आला. यावेळी उपजिल्हा प्रमुख सुरेश चौगुले म्हणाले, अभयारण्य क्षेत्रात बॉक्साईट उत्खनन होत आहे, याचबरोबर औषधी वनस्पतींची मोठ्या प्रमाणात तस्करी होत आहे, मात्र वन विभाग याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्याचा आरोप केला. यांच्या उपस्थितीत तालुक्यात वाढलेल्या अवैध व्यवसायासंदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख सुरेश चौगुले यांनी वन आणि वन परिसरात मोठ्या प्रमाणात उत्खनन आणि वृक्षतोड होते, याकडे प्रशासन दुर्लक्ष करतंय. धामणी प्रकल्पातील झाडांचा लिलाव झाला 35 लाख रुपयांना आणि त्याचा तोडीचा खर्च 2 कोटी, ही तफावत का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. वनातील वृक्षतोड, बॉक्साईट उत्खनन यामुळे वन्य प्राणी वनाबाहेर येत आहेत. राजरोस खैराची तस्करी होत आहे. हा मानवी हस्तक्षेप थांबला नाही तर शिवसेनेला आपल्या स्टाईलनं उत्तर द्यावं लागेल, असेही शिवसैनिकांनी सांगितलं. यावेळी जिल्हा उपप्रमुख सुनील शिंत्रे, उपजिल्हा प्रमुख सुरेश चौगुले, संभाजीराव पाटील, उत्तम पाटील, युवराज पवार, सागर भावके यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
पडसाळी या भागामध्ये तलावाच्या बाजूला तलावाचं नाव होते आणि त्याच्या बाजूला मोठ्या प्रमाणात उत्खनन केलं जातं. हे असं आणि इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये हा पार्ट आहे, तरीही तिथं उत्खनन मोठ्या प्रमाणात जवळजवळ आज तागायत बॉक्साईडचे 150 ट्रक तिथनं माल नेलेला आहे. कमीत कमी 150 ट्रकच्या पेक्षाही जास्त असू शकतोय. पण जेवढ्या आम्ही ज्यावेळी तिथे व्हिजिट केली, फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना त्या जागेवरती आम्ही बोलवलं, तिथली व्हिजिट केल्यानंतर बऱ्यापैकी उत्खनन झालेलं हे दाखवून दिलं, तर त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही साहेब ट्रक पकडण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या आल्या. म्हणजे फॉरेस्टच्या लोकांना जीवे मारण्याच्या सुद्धा धमक्या दिल्या जातात. म्हणजे किती प्रकारचं राधानगरी तालुक्यात असा कधीच प्रकार झाला नाही, तो आमच्या दिसण्यात आलेला आहे. त्यासाठी काहीतरी कारवाई करावी हे दृष्टिकोनात सांगायसाठी आले. दुसरी गोष्ट, धामोड भागामध्ये जे झाड वृक्षतोड झालेली आहे, वृक्षतोडीची किंमत किती दाखवल्या? 35 लाख आणि ॲक्च्युली किंमत आहे 2.5 कोटी आणि शासकीय याच्यानुसार. अशा पद्धतीचं जर मोठ्या प्रमाणात जर शासना एवढेच अधिकारी जर आपले धूळ फेकत असतील जनतेच्या याच्यामध्ये, तर याच्यासारखं वाईट काही नाही ना. त्यासाठी आम्ही या विरोध म्हणून या ठिकाणी आज निवेदन दिलं. निवेदनाच्या माध्यमातून बैठक लावली. त्या बैठकीत त्यांनी सांगितले, अशा प्रकारचे कुठलेही जर होत असेल तर त्यांच्यावर कारवाई करू.
राधानगरी तालुक्यामध्ये भिकाजी बेरकट या शेतकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू गव्याच्या हल्ल्यामध्ये झाला होता. त्या अनुषंगानं तहसीलदार आणि वन विभागाची आज शिवसेनेच्या सूचनेनुसार बैठक लावण्यात आलेली होती. राधानगरी अभयारण्य आपण जेव्हा शब्द वापरतोय, त्यावेळेला इथं कुठल्याही परिस्थितीमध्ये मानवी संचार होता कामा नये, पण मोठ्या प्रमाणात उत्खनन होणं, खैरांची तस्करी असू देत, यामुळं जंगली प्राणी आणि श्वापदं ही मनुष्य वस्तीवरती यायला लागलेत. आम्ही तशी सूचना सांगितलेली आहे की जर या गोष्टी थांबल्या नाहीत भविष्यामध्ये, तर वन्य विभागाच्या पाठीमागं शिवसेनेला आपल्या स्टाईलनं उत्तर द्यावं लागेल. आणि म्हणून ज्या शेतकऱ्याचा मृत्यू झाला त्याला अनुदान मिळावं ही आमची मागणी होती, ती पूर्तता झाली, पण भविष्यात अशा घटना घडू नयेत म्हणून प्रशासनानं वेळीच पावलं उचलावी ही आज शिवसेनेच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे.